नमस्कार मंडळी. मिलिंद आज खूप खुश होता, कारण त्याचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालं होतं. लहानपणापासून त्याने परदेशी जाण्याचं स्वप्न पाहिलं होतं. मागील अनेक वर्षापासून तो यासाठी प्रयत्न करत होता आणि शेवटी एका मोठ्या प्रोजेक्टसाठी त्याला कंपनी परदेशी जाण्याचं पाठ ठरवलं. तो पंधरा दिवसांसाठीच लंडनला चालला होता. मिलिंद तसा गावातील एक साधा मुलगा होता, परंतु स्वतःच्या मेहनतीवरच जोरावरच त्यानं इतकं मोठं यश मिळवलं. शहरात आला, शिक्षण, नोकरी केली. एका मोठ्या टॉवरमध्ये त्याने घरसुद्धा घेतलं. परंतु त्याचे आई-वडील अजूनही गावाकडेच राहायचे. मिलिंदने त्यांना अनेकदा माझ्याबरोबर शहरातच येऊन राहा अशी विनंतीही केली. परंतु आम्हाला शहरात काही करमत नाही, त्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहायला आम्हाला नाही जमायचं, असं कारण काढून आई-बाबा नेहमी नकार देत. परंतु आता मिलिंदची बायको मेघना गरोदर होती. पंधरा दिवस तिला असं एकटीलाच सोडून जाणं मिलिंदला पटत नव्हतं. म्हणून त्याने आपल्या आई-बाबांना शहरात बोलावून घेतलं आणि आता पंधरा दिवस मेघनाबरोबर त्याचे आई-बाबा राहणार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मिलिंद लंडनला निघून जातो. मिलिंदची आई वडील आई वडील मेघनाबरोबर त्यांच्या फ्लॅटमध्ये राहतात. पुढील पंधरा दिवस मिलिंद लंडनवरून रोजच मेघनाला फोन करायचा, चौकी चौकशीही करायचा, ती बरी आहे की नाही हे विचारायचा. आईबाबांची चौकशीही करतो आणि म्हणायचा, त्यांना दे ना फोन, मला त्यांच्याशी बोलायचंय, त्यांना पाहायचंय. मग मेघना कधी सांगायची की ते खूप लाजतात, त्यांना व्हिडिओ कॉलवर बोलायची लाज वाटते, तर कधी सांगायची की ते गार्डनमध्ये गेलेत, फिरायला गेलेत, झोपले आहेत. अशी एक ना अनेक कारणं देऊन पंधरा दिवस तिने मिलिंदला आईबाबांबरोबर बोलू काही दिलं नाही. मिलिंद मिलिंद हा कामात मग्न होता म्हणून त्यानेही जास्त लक्ष दिलं नाही. पंधरा दिवसानंतर मिलिंद भारतात परतही येतो. तो खूप खुश असतो. आता त्याला घरी जायचं असतं, मेघनाला भेटायचं असतं, आपल्या आईबाबांनाही भेटायचं असतं, त्यांच्यासाठी आणलेल्या भेटवस्तू त्यांना द्यायच्या असतात. तो एअरपोर्ट बाहेर पडतो आणि टॅक्सी करे करून घरी जाऊ लागतो. तेवढ्यात एअरपोर्ट बाहेरच्या पहिल्या सिग्नलवरच त्याला आपले आईबाबा दिसतात. त्यांची अवस्था पाहून मिलिंदला धक्काच बसतो, कारण त्याचे आई-बाबा रस्त्याच्या कडेला बसलेले असतात आणि येणारी जाणारे माणसंही त्यांना भीकही टाकत असतात. मिलिंद टॅक्सी बाजूला थांबवतो आणि आईबाबांकडे धाव घेतो. मिलिंदला पाहून तर आईबाबांनाही खूपच आनंद होतो. आई त्याला कवटाळते आणि म्हणते, आलास का रे बाबा.
मागील किती दिवसापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. मिलिंद विचारतो, आई हे काय आहे सगळं? तुम्ही इथे काय करताय? असे रस्त्यावर का बसलेले आहात? तुम्ही चुकला आहात का? हरवला आहात का? असे एक ना अनेक प्रश्न मिलिंद आपल्या आईबाबांना विचारू लागतो. मिलिंदची आई ढसाढसा रडू लागते. बाबांच्या डोळ्यात पाणी येतं. मिलिंद विचारतो, काय झालंय सांगा मला. परंतु हे दोघेही एक शब्दही बोलत नाही. मिलिंद जवळच एका असलेल्या कॉफी शॉपमध्ये आपल्या आईबाबांना घेऊन जातो. मिलिंद त्यांच्यासाठीही कॉफी ऑर्डर करतो. कॉफी पिल्यानंतर आई विचारते, बाळा आम्हाला काही खायला मिळेल का? दोन दिवसापासून काहीच खाल्लेलं नाही. हे ऐकून मिलिंदच्या डोळ्यात खूपच पाणी येते. तो या दोघांना खायला सँडविचही ऑर्डर करतो. हे दोघेही पोटभर खातात. तेव्हा मिलिंद विचारतो, आता तरी सांगा हे सगळं काय चाललंय? मिलिंदचे बाबा म्हणतात, अरे पोरा मी सांगतो तुला. जोपर्यंत तू होता तोपर्यंत तुझी बायको आमच्याशी नीटच वागत होती. परंतु तू गेल्यानंतर तिचे रंगच पलटले. ती नेहमीच आम्हाला तुच्छ लेखायची, टोमणे मारायची. ती आम्हाला म्हणायची की कधीच तुम्ही इतक्या मोठ्या टॉवरमध्ये राहिला आहात का? आमच्या खाण्याहून, झोपण्यावरून, कपड्यांवरून, बसण्यावरून, बाथरूमवरून, बाथरूम वापरण्याच्या गोष्टीवरून अशा प्रत्येक गोष्टींवरून आम्हाला टोमणे मारू लागली व आम्हाला बोलूही लागली. आम्हाला काही जमतच नाही, आम्ही कसे येथे राहण्याच्या लायकीचे नाही हे ती आम्हाला परत परत सांगायची. आम्ही विचार केला जोपर्यंत तू येत नाही तोपर्यंत इथे राहू आणि त्यानंतर गावाला निघून जाऊ. एक दिवस अचानक तुझे सासू सासरे तिथे राहायला आले. ते सुद्धा आम्हाला तुझ्या बायकोसारखाच त्रास देऊ लागले. प्रत्येक गोष्टीत हिणवायचे, प्रत्येक गोष्टीत बोलायचे. दहा दिवसांपूर्वी तुझी बायको आणि सासू आम्हाला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेले आणि तेथे चुकून तुझ्या आईच्या हातून एक प्लेट खाली पडली. तुझी बायको आम्हाला खूप ओरडली. सगळ्यांसमोर आमचा तिने अपमानच केला. आम्हाला तिथे जेवण नीट जेवूसुद्धा दिलं नाही आणि आम्हाला तर खाताच येत नव्हतं, कारण काटे चमचे वापरता येत नव्हते. मी हाताने खायला लागलो तर ती मला खूप बोलली. घरी परत येत असताना तिच्या काही मैत्रिणी आमच्याबरोबर होत्या. गाडीमध्ये जागा नव्हती. ती म्हणाली, तुम्ही दोघे टॅक्सी करून या. आणि आम्हालाही काहीही न सांगता तशीच घरी निघून गेली.
आम्हाला या मोठ्या शहरात काहीच माहीत नव्हतं. तुझ्या घराचा पत्ता माहीत नव्हता. आमच्याकडे पैसेही नव्हते. मग तूच सांग, आम्ही घरी परत कसं जायचं? हे सांगताच मिलिंद मिलिंदच्या बाबांच्या डोळ्यात पा पाणी येतं. मिलिंद विचारतो, तुम्ही एअरपोर्टबाहेर असे काय कसे काय पोहोचलात? मिलिंदची आई सांगते, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. फक्त एवढं माहीत होतं की तू विमानाने दुसऱ्याच देशात गेला आहेस आणि काही दिवसांनी परत येणार आहेस. तेव्हा तरी तुझीच भेट व्हावी म्हणून कसंबसं आम्ही येथे पोहोचलो आणि तुझीच वाट पाहू लागलो. आमचा हा अवतार पाहून रस्त्याने जाणारे येणारे लोक आम्हाला काहीतरी खायला प्यायला देऊ लागले. त्यानंतर हळूहळू पैसे द्यायला लागले आणि दहा दिवसांपासून आम्हीही या रस्त्यावरच राहतो, तुझी वाट पाहतोय. हे ऐकून मिलिंदला खूपच वाईट वाटलं. आपली बायको आई-बाबांबरोबर अशी कशी काय वागू शकते हा प्रश्न त्याला पडतो. आणि तिने एक शब्द काही सांगितलं नाही आणि एकही शब्द तिने यातलं काहीच सांगितलं नाही, म्हणूनच त्याचा खूप संतापही होतो. मिलिंद आई-बाबांना घेऊन घरी पोहोचतो. मिलिंदला परत आलेलं पाहून मेघनाला खूपच आनंद होतो. ती विचारते, मिलिंद, तुझे आई-बाबा तुझ्याबरोबर कसे परत आले? कोठे होते ते? मागील दहा दिवसांपासून त्यांचा काहीच पत्ता नाहीये. मिलिंद विचारतो, मग तू शोधण्याचा प्रयत्न नाही केला का? मेघना म्हणते, मला वाटलं ते कोण दुसऱ्या नातेवाईकांकडे राहायला गेले असतील किंवा गावाला परत गेले असतील, म्हणून मी जास्त चौकशी केली नाही. आणि तू तिकडे कामात होता म्हणून मी तुलाही काही सांगितलं नाही. आपल्या सासू सासऱ्यांना तेथे पाहून मिलिंद विचारतो, हे येथे काय करतायत? मेघना म्हणते, आता माझ्याबरोबर कोणीतरी इथे असायला हवं ना, म्हणून त्यांना बोलवून घेतलं होतं. मिलिंद खूप चिडतो आणि चक्क मेघनाच्या खाडकन थोबाडीत वाजवतो. मिलिंदचे सासू सासरेही म्हणतात, मिलिंद, हे काय करतोयस तू? मिलिंद आपल्या सासू सासऱ्यांना हाताला धरून घरा घराबाहेर काढतो आणि त्यांना म्हणतो, खबरदार, यानंतर माझ्या घरात जर पाय ठेवला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. असं म्हणून तो दरवाजा लावून घेतो. मेघना विचारते, मिलिंद, काय करतोयस तू? मिलिंद म्हणतो, तुझं नशीब चांगलं समज, तुझ्याच पोटात माझं बाळ आहे, नाहीतर आज तुझ्या आईबापाबरोबर तुला घरातून हाकलून दिलं असतं मी. काय झालं, कसं झालं सगळं मला समजलंय. त्यामुळे मला तुझ्याकडून काहीही ऐकून घ्यायचं नाही आणि यापेक्षा जास्त मोठी शिक्षा मी तुला नाही करू शकत. त्यामुळे गप्प बसायचं फक्त. आई बाबा मिलिंदला शांत आणि थांबवण्याचा प्रयत्न करतात. मिलिंद म्हणतो, नाही आई बाबा, तिने खूप मोठा अपराध केला आहे, खूप मोठा गुन्हा केला आहे. फक्त माझ्या होणाऱ्या बाळासाठी मी हिला माफ करतो, परंतु तिला एक ना एक दिवस याची शिक्षा भेटणार. मी नाही तर तो परमेश्वरच तिला शिक्षा देईल.
तुम्ही नका थांबू येथे. जेथे तुमची इज्जत होत नाही या घरात तुम्ही न राहिलेलंच बरं. काळजी करू नका, यानंतर मी तुम्हाला दर महिन्याला नाही दर आठवड्याला भेटायला येईल. मी माझी सगळी कर्तव्य पूर्ण करेलच, पण या बाईबरोबर मी तुम्हाला आणखी नाही ठेवणार. मेघनाची बोलती बंद झालेली होती. एक शब्द बोलण्याची तिची हिंमत नसते. मिलिंद हा आई बाबांची बॅग भरतो अन त्यांना घेऊन गावाकडे निघून जातो. तर मंडळी, आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशा सुंदर सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.